पॉवर ग्रीडकडून जमिनीची नुकसान भरपाई मिळेना अशी तक्रार अडोतीस जणांनी लोकशाही दिनात केली आहे.
जिल्हा प्रशासनाकडून सोमवारी झालेल्या लोकशाही दिनात लिंबी चिंचोळे येथील पॉवर ग्रीड कॉर्पोरेशनकडून जमिनीच्या नुकसानीची भरपाई मिळत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांनी नोंदवली. त्यावर तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्या उपस्थितीत लोकशाही दिनावेळी देण्यात आल्या. यावेळी नाटेकर यांनी महावितरणच्या अभियंत्यांना सूचना दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिनाचं आयोजन करण्यात येतं. त्यानुसार लोकशाही दिनात तब्बल अडोतीस जणांनी विविध विभागांच्या कारभाराविरोधात तक्रारी नोंदवल्या. कोळेगाव येथील रस्त्यावर लाईट कनेक्शन मीटर बेकायदेशीर घेतलेलं आहे, ते काढण्यात यावं. कारी ते भानसगाव ग्रामीण मार्ग हा खुला करून हद्दी निश्चित करण्यात याव्यात. बार्शी तालुक्यातील मानेगाव ग्रामपंचायतीत बोगस कामं करून भ्रष्टाचार करण्यात आलाय, त्याची तात्काळ चौकशी करण्यात यावी, अशा विविध स्वरूपाच्या तक्रारी दाखल झाल्या. या तक्रारींचा निपटारा तात्काळ करण्याच्या सूचना नाटेकर यांनी संबंधित विभागांना केल्या आहेत.